मराठा आरक्षण क्युरेटिव्ह पिटिशनची सुनावणी परवाच्या दिवशी चोवीस तारखेला दुपारी मान्य सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे होणार आहे. ही सुनावणी न्यायमूर्तींच्या दालनात होणार आहे. याच्यामध्ये भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती खन्ना व न्यायमूर्ती गवई या तिघांच्या समोर होणार आहे. यामध्ये मराठा समाजाच्या वतीने जी काही मागणी करण्यात आली खुली सुनावणी घेण्याची, त्या संदर्भात चर्चा होईल व निर्णय शंभर टक्के मराठा समाजाच्या बाजूने लागेल असा मला विश्वास आहे. माझी राज्य सरकारला विनंती आहे, आव्हान आहे, आपण ज्येष्ठ विधिज्ञांची फौज तयार करावी. समाज म्हणून मी देशाचे ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय ॲडव्होकेट हरीश साळवे साहेब असतील, सिंघवी साहेब असतील, या मोठ्या वकिलांना आम्ही संपर्क केलेला आहे, त्यांना मेलद्वारे विनंती केलेली आहे. सरकारने देखील पुढाकार घ्यावा ही माझी विनंती.